नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. 162 वर्षानंतर माघी पौर्णिमेला महायोग. हे 3 उपाय पालटतील तुमचे नशीब, चुकवू नका ही सुवर्णसंधी. 1 फेब्रुवारी 2026 रोजी येणारी माघी पौर्णिमा ही अत्यंत दुर्मिळ आणि फलदायी ठरणार आहे. तब्बल 162 वर्षानंतर या दिवशी रविपुष्य आणि सर्वार्थ सिद्धी योगाचा सुवर्ण संगम होत आहे. या विशेष पर्वाचे महत्त्व आणि त्या दिवशी करायचे 3 प्रभावी उपाय वाचा आणि आठवणीने करा. ज्योतिषशास्त्रानुसार रविवारी येणाऱ्या पुष्य नक्षत्र योग म्हणजेच रविपुष्य योग हा सर्व कार्यात यश देणारा मानला जातो. यंदा 1 फेब्रुवारी रोजी पहाटे 5:52 पौर्णिमा तिथी सुरू होत असून या दिवशी रविपुष्यासह सर्वार्थ सिद्धी योग जुळून आल्याने याचे आध्यात्मिक महत्त्व कित्येक पटीने वाढले आहे. या महायोगाचा पूर्ण लाभ घेण्यासाठी खालील 3 उपाय आवर्जून करावेत. नंबर 1, स्नान आणि नामस्मरण. नकारात्मकता होईल दूर. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नानाच्या पाण्यात थोडे गंगाजल आणि काळे तीळ टाकावे. स्नान करत असताना ओम विष्णवे नमा या मंत्राचा 108 वेळा जप करावा. काळे तीळ नकारात्मकता शोषून घेतात, तर गंगाजल आणि विष्णू मंत्राच्या प्रभावाने तुमच्या भोवती एक सकारात्मक ऊर्जा वलय तयार होते. नंबर 2, गुडदान. सूर्य तेजाची प्राप्ती. रविपुष्य योगाचा स्वामी सूर्य आहे. तुमच्या कुंडलीतील रवी म्हणजे सूर्यग्रह बलवान करण्यासाठी आणि समाजात मान सन्मान मिळवण्यासाठी हा उत्तम दिवस आहे. या दिवशी जवळच्या मंदिरात जाऊन गरजू व्यक्तीला गुड दान करावा. या उपायामुळे तुमचे व्यक्तिमत्व अधिक प्रगल्भ होते आणि आत्मबळ वाढते. नंबर 3, चंद्राची शीतल छाया, आरोग्याचा अमृत योग. पौर्णिमेच्या रात्री तांदळाची खीर तयार करावी आणि ती काही वेळ चंद्रप्रकाशात ठेवावी. असे मानले जाते की माघी पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या किरणांमधून अमृत वर्षाव होतो. ही खीर ग्रहण केल्याने आरोग्याच्या तक्रारी दूर होतात आणि सर्वार्थ सिद्धी योगामुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्ती होते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.